खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र.
और खेलना चाहते हैं हम.
राजधानी दिल्लीत सुरू असणाऱ्या दुसऱ्या खेलो इंडिया स्पर्धेत सलग दुसरा दिवसही महाराष्ट्रासाठी सुवर्णमय ठरलाय आणि आजचे दोन सुपरस्टार खेळाडू आहे. अर्थातच आपला ऑलिम्पिकपटू, सगळ्यांचा लाडका, कोल्हापूरचा लय भारी खेळाडू तो म्हणजे स्वरूप. आणि पण स्वरूप बरोबर आज कौतुक करावं लागेल या पंधरा वर्षाच्या सोलापूरच्या नवीनचं, कारण की नुकतीच दहावीची परीक्षा देऊन अनुभवी म्हणजे त्याच्यापेक्षा दहा ते बारा वर्षाच्या खेळाडूंना मागे राहून त्यांनी सिल्वर मेडल जिंकले. आणि एक वेळ अशी आली होती तो स्वरूपला पण मागे टाकतो का असं वाटत होतं. शेवटच्या क्षणापर्यंत अगदी पॉईंट झिरो म्हणजे जो थरार आपण म्हणतो नेमबाजीचा तो आज पाहायला मिळाला आणि त्याचा बाजीगर जरी स्वरूप ठरला असेल पण मन जिंकली ते म्हणजे नवीननी. दोघेही महाराष्ट्राचे आहेत, दोघांचे मनापासून अभिनंदन. स्वरूप, खरं तर आज तुझी मॅच पाहण्यासाठीच खरं तर सगळ्या महाराष्ट्राला इच्छा होती तू सलग दुसऱ्यांदा मेडल जिंकावं. आज काय वाटलं पण आज खरं तर सतराव्या अठराव्या एकोणीसाव्या फेरीपर्यंत तो पुढे होता, पण अचानक पाचव्या स्थानावर आला. नाईन पॉईंट नाईन टू नी खरं तर दगा दिला होता. नेमका काय शॉट होता तो?
अ, थोडंसं प्रेशर होतं त्या शॉटच्या दरम्यान आणि काफी म्हणजे खूप स्ट्रगल करावा लागला होता त्या दरम्यान आणि अ, त्याच्यानंतर थोडंसं रिअलाईज झालं की थोडं स्वतःला शांत ठेवून, काम ठेवून शूटिंग केलं तर गोल्ड आपलंच आहे. त्या प्रमाणात थोडं पुढचे शॉट्स मी अ, स्वतःवर कंट्रोल ठेवून केले आणि गोल्ड मेडलपर्यंत पोहोचता आलं.
दुसऱ्यांदा खेलो इंडियाचं सुवर्णपदक तुझ्या गळ्यात मिळतंय, त्याचा काय आनंद आहे आणि काय आता स्वप्न आहे, त्यासाठी काय कष्ट घेतले होते?
ऑब्व्हियसली खेलो इंडिया ही स्पेशल गेम्स बनलेले आहे पॅरा गेम्ससाठी आणि खूप गव्हर्नमेंट इंडिया इंडियन गव्हर्नमेंटनं आणि साईनं खूप सपोर्ट केला याच्यामध्ये. आणि खेलो इंडियाचे दुसरं एडिशन आहे. पहिल्या एडिशनमध्ये पण मला गोल्ड होतं आणि दुसऱ्या एडिशनमध्ये पण गोल्ड जिंकून खूप वेगळं फील होतं, ते शब्दात सांगण्यासारखं नाही आहे. आणि इंडियाची जी ही दुसरी पॅरा खेलो इंडिया गेम्स होते तर पॅरा गेम्ससाठी एक चांगला परफॉर्म आणि प्लॅटफॉर्म करण्यासाठी एक संधी दिलेली आहे गव्हर्नमेंटने आणि पॅरा खेळाडूंना एक चांगला प्रकारे प्लॅटफॉर्म देऊन त्याच्यामध्ये
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू पुण्याच्या आपल्या शिवछत्रपती बालेवाडीत सराव करतोय. एकंदरीत शासकीय ह्याचा पुण्याच्या सुविधांचा फायदा घेऊन त्यांच्या सुविधाद्वारे आज पुन्हा एकदा बाजी मारली आहे. काय शासकीय योजनांचा फायदा होतो?
शासकीय योजनांचा खूप फायदा होतो. गव्हर्नमेंट प्रत्येक वेळेला सपोर्ट करतं, मागे राहतं आणि जो खेळाडू पुढे जात असेल आणि किंवा त्याला चांगला परफॉर्म करून ऑलिम्पिकच्या मेडलपर्यंत पोचायचं असेल तर त्या त्यासाठी गव्हर्नमेंट आपलं खूप सपोर्ट करतं आणि त्याच्या सपोर्टवरच बरेचसे ॲथलीट्स आज ऑलिम्पिक पॅरालिम्पिक्समध्ये पार्टिसिपेट करतात आणि मेडल घेतात.
आपल्याबरोबर अजून एक कौतुकास्पद दुसरा खेळाडू आहे. खरं तर त्याची पाठ थोपटली पाहिजे सगळ्या महाराष्ट्रात, सगळ्या महाराष्ट्रात अभिनंदन. खरं तर दहावीचा खेळाडू आहे, छोटा खेळाडू आहे, पण आज तू तुझ्यापेक्षा मोठ्या वयाने मोठ्या खेळाडूंना मागे टाकलंय, मग हरियाणाचे असू दे. खरं तर आज सगळ्यात महत्त्वाचं हरियाणाला मागे टाकून दोन महाराष्ट्राच्या मराठी वीरांनी बाजी मारली आहे. काय आनंद आहे आजचा?
मला फार आनंद वाटतंय की मी सेकंड आलो आणि फार चांगलं वाटतंय की हे म्हणजे अचीव केलं मी, कारण की पै लास्ट खेलो इंडिया गेम्समध्ये माझं फिफ्थ रँक होता.
सगळ्यात महत्त्वाचं, आज जेव्हा टुर्नामेंट सुरू झाली तू जवळजवळ दहा ते बारा राऊंड मागे होता आणि अचानक मुसंडी मारली, तेव्हा वाटलं होतं की सिल्वर मेडल मिळेल इथं जेव्हा फर्स्ट टाइम खेलो इंडिया खेळत असताना?
नाही, मला म्हणजे वाटलं नाही, कारण की फार प्रेशरमध्ये होतो त्यावेळेस मी आणि नंतरनं स्वतःला म्हणलं की प्रोसेस फॉलो कर आणि म्हणजे तसं करत करत मी वर आलो.
दहावीचा तू खेळाडू आहे, दहावीची परीक्षा दिली आहे आणि छोटा खेळाडू आहे, काय वाटतं दहावीच्या एकंदरीत नुकताच आता खेळतो या मोठ्या खेळाडूंबरोबर?
कारण माहिती नाही खरं, दहावीच्या एक्झामच्या टाईमला आणि आत्ता आत्ता संपलेत माझ्या दहावीचे एक्झाम आणि प्रॅक्टिस करायला काय टाईम भेटला नाही मला आणि तसंच जेवढं म्हणजे पहिले केलं होतं प्रॅक्टिस त्याच्यावरच खेळतो आहे.
प्रॅक्टिस करायला वेळ नसता मिळणार नाही, त्यांनी टफ फाईट दिली आहे ते म्हणजे स्वरूपला, आणि स्वरूपला त्यांनी स्वरूपबरोबर फाईट करून खरं तर अशी एक वेळ आली होती की तो गोल्ड जिंकेल आणि सिल्वर जिंकेल. तुला काय वाटलं होतं, काही बदल होईल का असं चित्र राहील?
खरं सांगायचं म्हणजे माझं त्या स्कोअरबोर्डकडे लक्ष नव्हतं. चॅलेंज हे होतं की शेवटच्या चार शॉटमध्ये स्वतःला शांत ठेवून जास्त जर आपल्या शॉटवर लक्ष दिलं तर शॉट माझे चांगले येतील, या गोष्टींवर लक्ष होतं आणि मला ते करण्यात यश आलं आणि फर्स्ट पोझिशन मिळाली.
बावीसव्या शॉटमध्ये दोनशे चोवीस पॉईंट वन, दोनशे चोवीस पॉईंट टू म्हणजे पॉईंट वननी पुढे होता आणि नंतर चोवीसव्या शॉटवर जो महत्त्वाचा होता असा एक वेळ आली की दोघांनी बरोबरी केलं आणि शेवटचा शॉट खरं तर दोघंही बरोबरीला होते, काही सांगता येत नव्हतं काय होईल, तेव्हा काय वाटलं एक्झॅक्ट?
ज्यावेळेला ट्वेंटी सेकंड शॉट होता आणि थर्ड प्लेस डिक्लेअर झाली आणि त्यावेळेला डिक्लेअर झालं की झिरो पॉईंट वनचं डिफरन्स आहे. त्याच्यानंतर जास्त फोकस मी माझ्या प्रोसेसवर दिला आणि प्रोसेसवर राहिल्या कारणाने माझे चा शॉट चांगले आले आणि चांगले शॉट करता आले मला.
कौतुक करावं लागेल खरं तर चित्त थरारक आणि नेमबाजीची मॅच कशी असते त्याचा थरार आज पाहायला मिळाला. पॉईंट वननी डिफरन्स होता, शेवटी बाजी मारली स्वरूपनी. स्वरूप, सगळ्या आपल्या पॅरा खेळाडूंना महाराष्ट्राच्या ज्या यशस्वी परंपरा करतात ते सहभागी झालेत त्यांना काय संदेश देशील?
मला अभिनंदन करायचं आहे की कवींचं पण की छोट लहान वयात मी आता गेले चार एक वर्ष त्याला बघतोय की लहान असल्यापासून तो आज इथंपर्यंत आहे आणि सिल्वर मेडल घेतलेलं आहे त्याने, तर खूप खूप अभिनंदन त्याचं पण. आणि एक उभरतं टॅलेंट आहे आपल्या महाराष्ट्रात. असे बरेचसे खेळाडू महाराष्ट्रात पॅरा स्पोर्ट्समध्ये आहेत की जे चांगल्या प्रकारे परफॉर्म करून इंटरनॅशनल लेवलला कॉम्पीट करतात आणि चांगल्या प्रकारे मेडल घेतात. तर त्या सगळ्यांना एकच मी संदेश देईन की जर डिफिकल्टी आली आणि अडचण जर आली तर त्याला न घाबरता तुम्ही कंटिन्यू करत राहा. जसं आज मी गेले पंधरा सोळा वर्ष आली याच्यामध्ये टिकून आहे, तसं तुम्हाला पण पुढं जाऊन चांगला परफॉर्म करता येईल आणि नक्कीच पॅरालिम्पिकचं मेडल घेता येईल.
नक्कीच पॅराऑलिम्पिकचं मेडल घेता येईल, जसे सचिन खिलारे मिळालं. उद्याचे सचिन खिलारे निश्चितच या आपल्या खेलो इंडियातून त्यांना नवी प्रेरणा आणि उर्मी मिळणार आहे. Sports Maharashtra साठी संजय दुधाने, नवी दिल्ली.